प्रशासनाचं करायचं काय? टक्केवारी खाणाऱ्या ठेकेदारांचं, अरे या भ्रष्ट महापालिका प्रशासनाचं करायचं काय? टक्केवारी खाणाऱ्या ठेकेदारांचं करायचं काय? या भ्रष्ट लोकप्रतिनिधींचं करायचं काय? या भ्रष्ट लोकप्रतिनिधींचं रस्ता, अरे खड्ड्यात रस्ता, अरे खड्ड्यात रस्ता, अरे रस्त्यात खड्डा, अरे खड्ड्यात रस्ता, अरे खड्ड्यात रस्ता, खड्ड्यामुक्त कोल्हापूर, खड्ड्यामुक्त कोल्हापूर.
आम्ही महानगरपालिकेला या आंदोलनाच्या माध्यमातून निर्वाणीचा इशारा दिलेला आहे. रस्ते सुधारण्याकरता, रस्त्यांचे खड्डे भरण्याकरता आणि इथून पुढं रस्त्याचा दर्जा टिकवण्याकरता तुम्ही एक ठोस कृती कार्यक्रम तयार करा आणि तो नागरिकांना तुम्ही देऊन टाका. नागरिकांच्या समोर त्याचं वाचन करा, नागरिकांना त्याच्या आव्हानाची प्रत द्या. आणि जर हे तुम्ही करू शकत नसाल, म्हणजे जर तुम्ही कृती कार्यक्रम करायलाच जर असमर्थ असाल तर आम्हाला तुमच्या दारासमोर ठिय्या बसून मांडावं लागेल. आज सुरू झालेलं आपलं आंदोलन जर आम्हाला कृती कार्यक्रमाचा ठोस आराखड्याचा अहवाल मिळाला नाही तर आम्ही उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत इथंच आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत. एकाही अधिकाऱ्याला आम्ही बाहेर सोडणार नाही किंवा बाहेरून येणाऱ्या एकाही व्यक्तीला आम्ही महापालिकेत सोडणार नाही. गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून सातत्यानं महानगरपालिकेकडं वेगवेगळ्या संघटना, पक्ष, सामाजिक संघटना चांगल्या रस्त्याची मागणी करतायत, पण आजपर्यंत एकही आम्हाला चांगला रस्ता मिळालेला नाही. रस्ता करायचा आणि दोन महिन्यानं पुन्हा पाईपलाईनसाठी, गॅस लाईनसाठी किंवा ऑप्टिकल फायबर केबलसाठी उकरायचा, अशा पद्धतीचा मनमानी कारभार याला कुठेतरी चाप बसायला पाहिजे, म्हणून ही आमची भूमिका आहे आणि याच्यावर आम्ही ठाम आहोत.